श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय 15वा या अध्यायाचं पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अध्यायाचं नाव आहे श्री गुरूंचे वैजनाथ क्षेत्री गुप्त वास्तव्य कसे झाले. पूर्वी परशुरामांनी समस्त पृथ्वी क्षत्रिय रहित केली. ती ब्राह्मणांना दान देऊन ते पश्चिम समुद्रावर गेले. पण त्यांनीही ब्राह्मणाचे समाधान झाले नाही. ते अधिक जमीन मिळावी म्हणून त्यांच्यापाशी गेले. त्यांचा लोभ पाहून ते कंटाळले आणि त्यांचा त्रास टाळण्यासाठी सागरात असलेल्या एका बेटावर जाऊन राहिले. साधूचे महात्म्य वाढले की साधू, असाधू, धूर्त, हौशे, नवशे, गवशे असे असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी गर्दी करतात. त्या प्रत्येकाचे काही ना काही गाऱ्हाणे असते. त्यांना त्या साधूंच्या कृपेने आपली अडचण दूर व्हावी असे वाटत असते. हे चक्र कधीही थांबत नाही. प्रश्न वरदान देण्याचा नसतो, तर त्याच्यापैकी योग्य कोण, अयोग्य कोण हे पाहणेच गरजेचे असते. या सर्व गोष्टीमुळे साधूंना तपश्चर्येसाठी वेळ आणि एकांत मिळत नाही. श्री गुरु नरसिंह सरस्वतींना ही गोष्ट चांगली माहीत होती. म्हणूनच लोकांचा उपद्रव होऊ नये यासाठी ते वैजनाथ क्षेत्री गुप्त रूपाने राहिले. त्यावेळी त्यांनी आपल्या शिष्यांनाही दूर ठेवले. त्या सर्वांना पाचारण करून ते म्हणाले, आता तुम्ही सर्वजण तीर्थयात्रेस जा आणि भारतभर भ्रमण करून श्रीशैल्य पर्वतावर या. शिष्य म्हणाले, गुरुदेव, सर्व तीर्थे गुरुच्या चरणाशीच वास करतात असे श्रुती व पुराणे सांगतात. शास्त्राचेही तेच म्हणणे आहे. मग आम्हाला का दूर लोटता? कृपा करून आमची उपेक्षा करू नका. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही संन्यासी आहात हे लक्षात घ्या. संन्याशांनी 5 दिवसाच्या वर एकाच ठिकाणी राहू नये असा संकेत आहे. त्या नियमाचे पालन केलेच पाहिजे. म्हणून तीर्थयात्रा करावी. चंचल मनास आवरून ते स्थिर करावे आणि त्यानंतरच एका जागी वास्तव्य करावे. लोकोपकारासाठी अनुभव हवा, धर्माचे ज्ञानही आवश्यक आहे. म्हणूनच मी तुम्हाला तीर्थयात्रेसाठी पाठवत आहे. पुढे यात्रा पूर्ण करून तुम्ही बहुधान्य संवत्सरात श्रीशैल क्षेत्री या. तिथे आमची भेट होईल.
शिष्य म्हणाले, गुरुदेव, तुमची आज्ञा आम्हाला प्रमाण आहे. आता आम्ही कोणकोणत्या तीर्थस्थानी जाऊन यावे याविषयी आम्हाला मार्गदर्शन करा. श्रीगुरूंनी त्या शिष्यांना प्रथम काशीक्षेत्री जाण्यास सांगितले. तिथून गंगा, यमुना, सरस्वती, करुणा, कुशावर्ती, कृष्णा, वेणी, वितस्ता, शरावती, मधुमती, सूरनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गौतमी, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, सहस्त्रवक्त्रा, पूर्णा, बहुदा, वरुणा, वैरोचनी, सहिनता, नर्मदा, गोदावरी, तुंगभद्रा, भीमा, अमरजा, पाताळगंगा म्हणजे अनेक तीर्थाचे दर्शन घेता येईल. या नद्यांच्या तटक यात्रा कराव्यात म्हणजे तुम्हालाही अनेक तीर्थाचे दर्शन घेता येईल असे त्यांना सांगितले. नदीमध्ये स्नान करावे आणि आजूबाजूचे गावे आणि परिसर पाहावा. प्रत्येक ठिकाणी व्रत करावे आणि मग त्रिवेणी संगमावर स्नान व तप करावे असे सांगितले. मग कोणत्या दिवसात नदीचे पाणी मलिन असते, कोणत्या काळात नदीमध्ये स्नान करू नये, नदी स्नानासाठी योग्य नाही हे कोणत्या लक्षणाने ओळखावे तेही सांगितले. त्यांनी आपल्या शिष्यांना नैमिषारण्य, पुष्कर, बदरी, केदार, कुरुक्षेत्र, महालय, सेतुबंध, रामेश्वर, मात्रकेश्वर, कोटी कुब्ज, कोकामुखी, प्रसाद, विजय, जगन्नाथपुरी, गोकर्ण, शंखकर्ण, अयोध्या, मथुरा, द्वारका, गया, शाळीग्राम, भीमेश्वर, रामेश्वर, पद्मनाभ, श्रीरंग, कुंभकोण, हरेश्वर, गाणगापूर, नरसिंह तीर्थ, चंद्रकुंड, कोल्हापूर, भिल्लवडी, अमरापूर, युगालय, मणिगिरी, वृक्ष भाद्री, श्रीशैल्य व मल्लिकार्जुन अशा अनेक तीर्थस्थानांची महती सांगून तिथे जाण्याची आज्ञा केली. श्रीगुरूंचा निरोप घेऊन ते यात्रेसाठी गेली. त्यानंतर श्रीगुरूंनी वैजनाथ इथेच गुप्तपणे निवास केला. आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.